नमस्कार. अर्जुनचं आणि प्रियाचं लग्न ठरलंय हे ज्यावेळी अर्जुनला समजतं त्यावेळी अर्जुन चिडतो आणि म्हणतो, मी प्रियाजवळ लग्न करणार नाही. त्यावेळी प्रताप अर्जुनवर चिडतो आणि म्हणतो, का लग्न करणार नाही, तुला लग्न करावंच लागेल. त्यावर अर्जुन म्हणतो, पप्पा तुमच्या लक्षात येतंय की नाही, अहो तुमच्या मुलाचं एकदा लग्न झालंय आणि त्याचं दुसरं लग्न लावायला निघालात तुम्ही. पण माझं लग्न जर कधी झालंच नसतं तरी सुद्धा मी प्रियाजवळ कधीच लग्न केलं नसतं. त्यावेळी प्रिया हादरलेली असते. तर इकडे सायली ही आरशासमोर उभी राहते आणि आरशात स्वतःला बघते आणि म्हणते, माझ्या अर्जुन सरांच्या नावाचं हे मंगळसूत्र आहे आणि हे माझ्या गळ्यात आहे आणि हे परत मला कधी घालायला भेटेल असं मला वाटलंच नव्हतं, असं सायली मनात म्हणत असते. आणि कुसुमला म्हणते, कुसुमताई माझं अर्जुन सरांवर आणि अर्जुन सरांचं माझ्यावर खूपच प्रेम आहे, आता हे लवकरच मला पुन्हा त्यांच्या घरी घेऊन जातील, असं कुसुमला सायली सांगत असते. तर इकडे पूर्णाजी अर्जुनला रागात रागात विचारते, अर्जुन मला खरं सांग, तू प्रियाजवळ लग्न करणार आहेस की नाही? त्यावर अर्जुन म्हणतो, नाही पूर्णाजी, मी प्रियाजवळ लग्न करणार नाही. अर्जुन असं बोलून रागाने तिथनं निघून जातो. तेवढ्यात पूर्णाजीला छातीत कळ येते आणि पूर्णाजी तिथेच कोसळते. सगळेच जण हादरतात. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.